जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, आज खरं तर रेकॉर्डिंगमध्ये आपल्या अंदाज जाणून घेण्यापेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे शेतकरी बांधवांनी जे तुमचे आभार व्यक्त केलेले आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं.
हं.
याचं कारण असं आहे की मराठवाड्यामध्ये तुम्ही जी व्याप्ती सांगितली होती 70%, तर त्यापेक्षा जास्त पाऊस त्या ठिकाणी झाला आणि शेतकरी बांधवांनी जर तुमच्यावरती विश्वास ठेवला तर तो अंदाज पुन्हा एकदा परफेक्ट ठरला, त्याबद्दल आभार.
हं, हं. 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 हं, हं. नक्कीच, नक्कीच.
आणि आता शेतकरी बांधव पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी देखील उत्सुक आहेत, तर काय सांगाल तुम्ही?
नक्कीच. आता फक्त राहिला कोणता भाग, धुळ्याचा परिसर आहे थोडाफार आणि आपला परिसर आहे पश्चिम महाराष्ट्र. आणि काय झाले, पावसाचं जे सत्र आहे आता कमकुवत जी परिस्थिती होती आता ती सुधारत चाललेली आहे.
हं. हो.
त्यामुळे जो काही आपल्या मनातल्या निराशा आहेत, ज्या काही आपल्या चिंता आहेत, त्या आता लवकरच मिटणार आहेत.
हो.
19 जुलैच्या संध्याकाळपर्यंत म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातल्या दक्षिणेकडील भागांना श्रीगोंदापासून अलीकडील सोलापूर, सांगली हे जे काही क्षेत्र आहे, आजच्या 18 पासून ते उद्याच्या 19 जुलैच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी पाऊस ऍक्टिव्ह राहणार आहे या भागांमध्ये.
हं.
लातूरची प्रतीक्षा जी काही उदगीर असेल, सावंतवाडी असेल, इथे आज पूर्ण होईल, कारण की सिस्टम तिथे बनणार आहे, गरमीची लेवल देखील तिथे वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी 19 वरती काय फोकस करतो, कारण की 19 जी तारीख आहे ती कॉमन आहे, एक दिवस पुढे किंवा एक दिवस मागे सुद्धा याच्यामध्ये ठरू शकतं.
हं.
आणि एक सारांश असं देईल की मराठवाड्यामध्ये जो काही काल पाऊस झाला तो गरमीच्या लेवलमुळे अतिमुसळधार पण झाला, काही ठिकाणी ढगफुटी सदृश देखील झालेला आहे. काही जर भाग सोडले असतील मंठा साईडचे, उत्तरेकडे भाग, त्यांना हा होत राहणार आहे.
हो.
आणि सगळ्यांनी एक विनंती पुन्हा करतोय माझ्या अंदाजामध्ये की अंदाज या शब्दाचा अर्थ असा आहे की तारखेची गॅरंटी याच्यामध्ये नसते, त्यामध्ये आपण जी वेळ दिलेली असतो त्या वेळेपर्यंत थांबायला पाहिजे.
हं. हो.
उदाहरणार्थ मी सांगितले 15 जुलैपासून सक्रिय होईल आणि 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्र हळूहळू तो 90% बाबतीत पूर्ण करेल. आणि त्या दिवशी सांगितले की मराठवाडा 70% बाबतीत उद्याच कव्हर करेल, ते उद्याच झाली होती, कालच झाली होती. तर अशी कंडिशन्स असतात, त्या कंडिशनच्या पूर्ण अति पूर्ण होऊ द्या.
हो.
आणि हा निसर्ग आहे, आमचा काही ऐकत नाही, आम्ही काही देऊ नाही याच्यामध्ये, जो काही अभ्यास केला त्या अभ्यासाची पूर्तता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करतोय.
हो, बरोबर.
आता पश्चिम महाराष्ट्रात 19 जुलै दिले आहे, यामध्ये सांगली, सोलापूरसह कोल्हापूर, पुणेचा अधिक भाग तो कव्हर करेल, संध्याकाळची वेळ असेल.
हं. हो.
आणि धुळे, नंदुरबार, शहादा जे काही भाग आहेत, छत्रपती संभाजीनगरचे भाग जे असतील, आज करमाळमध्ये पाऊस झाल्याची बातमी आली माझ्यापर्यंत, तर असे भाग सुद्धा 21 पर्यंत पूर्ण करून टाकेल उत्तर महाराष्ट्राचे.
हो. हो, नक्कीच. तर अजून आमचा एक प्रश्न होता, तो म्हणजे तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण शेतकरी बांधवांना खत असेल किंवा तणनाशकचा वापर थांबवण्यासाठी सांगितलं होतं, तर मग त्या शेतकरी बांधवांना आता तुम्ही नवीन अंदाज काय द्याल?
आणि आता बघा, मराठवाड्यात तर पाऊस झाला, शेतकऱ्यांना या गोष्टी सांगायचं काम पडत नाहीये. आणि जवळपास आपण बघ की तणनाशकाला ओल लागते आणि ओलीमुळे ओल जर नसेल तर त्याच्यामध्ये पिकांना बाधा देखील जास्त होते. तर ते रिकव्हरीसाठी सुद्धा आपल्याकडे त्याची ट्रीटमेंट आहे. त्या ट्रीटमेंट लागली तर आपण प्रायव्हेटली पाठवू, कारण की प्रचार आपण त्या गोष्टीचा करत नाहीये. पण जर तुम्हाला तणनाशकाची गरज भासत असेल आणि ओल सुद्धा पुरेशी आहे तर तणनाशकाचा वापर करा, अन्यथा बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉटचे प्लॉट बसलेले आहेत, ही देखील सूचना पाळा.
हो.
आणि विशेषतः पाऊस तुमच्याकडे येणारच आहे, त्यामुळे 2-3 दिवस तणनाशकाचा वापर करू नका. फुल अवस्थेत असेल माल तर तणनाशक शक्यतो टाळूनच टाका.
हो, नक्कीच सर. तर आता आपण आतापर्यंतचा अंदाज बघितलेलाच आहे, परंतु जुलै महिन्याचा जो शेवटचा आठवडा आहे तर तो कसा राहील?
जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा जो आहे तो झडीच्या स्वरूपाचा आहे. म्हणजे आता काय होईल, ह्या 21-22 पर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज दिलेला आहे आणि ह्या पावसामुळे वातावरणामध्ये पुन्हा एकदा गार होईल आणि प्रेशरने काय होणार आहे, याच्यामध्ये वारे देखील होऊ शकतात. त्यामुळे थंडपणामध्ये जे काही पाण्याच्या थेंबाची जाडी बनते त्या पद्धतीने अनेक रिमझिम असा पाऊस त्यामध्ये पडू शकतो शेवटच्या आठवड्यामध्ये. आणि शेवटचा आठवडा लागायच्या अगोदरच आपल्याला महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊसाची नोंद दाखवायची आहे.
हो, नक्कीच सर. तर शेतकऱ्यांच्या साठी तुम्ही जो अंदाज देताय त्याबद्दल नक्कीच धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्कीच.